नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Kalyan मध्ये एका Marathi कुटुंबावर हल्ला झाल्याची घटना घडली आणि त्याचे पडसाद अर्थातच सध्या जे अधिवेशन सुरू आहे, हिवाळी अधिवेशन Nagpur मध्ये, त्या ठिकाणीसुद्धा उमटले आणि एकूणच या सगळ्या प्रकरणाची चर्चा सुरू झाली की एका Marathi कुटुंबावर अमराठी कुटुंबाने हल्ला केला आणि त्याच्यामध्ये जे काही बोललं गेलं ते सगळं समोर यायला लागलं. त्याच्यामध्ये मग असं म्हटलं गेलं की हे जे अमराठी कुटुंब आहे त्यांनी जो हल्ला केला किंवा त्यांच्या जवळच्या लोकांनी किंवा त्यांच्या मित्रांनी किंवा काही लोकांना बोलवून, गुंडांना बोलवून हल्ला करवण्यात आला, तर यांच्याकडून या Marathi कुटुंबाला सांगण्यात आलं की सगळे Marathi जे असतात ते कसे वाईट असतात, तुम्ही मांस मच्छी खाता आणि तुम्ही घाणेरडे असता वगैरे अशा पद्धतीचे वक्तव्य या अमराठी कुटुंबाकडून केलं गेल्याचं एक बातमीच्या स्वरूपामध्ये समोर आलं. आणि त्यानंतर मग त्याची संपूर्ण चर्चा जी आहे ती महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमात प्रामुख्याने किंवा राजकीय पक्षांच्या नेत्यांमध्ये ही सुरू झाली. आरोप प्रत्यारोप सुरू झाले. विशेषतः Devendra Fadnavis आंनी तातडीने राजीनामा दिला पाहिजे अशा पद्धतीची मागणी संजय राऊत यांनी केली. म्हणजे नेहमीप्रमाणेच ती मागणी आहे, तर तशी मागणी त्यांनी केली. आणि हे सगळं महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे Marathi माणसाचं दमन केलं जाते, Marathi माणसाला कसं अपमानित केलं जाते अशा पद्धतीचं आरोप केला गेला. ज्योती गायकवाड जे आहेत, वर्षा गायकवाड यांच्या भगिनी, त्यांनीसुद्धा अशा पद्धतीचंच गृहमंत्री सध्या कुठे आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. तर हे सगळं आरोप प्रत्यारोप आता या निमित्ताने सुरू झालेले आहेत. प्रत्यक्षामध्ये ही घटना जी आहे त्याच्यात काय घडलेलं आहे हे सध्या पोलीस तपास करतायत. त्याच्यामध्ये अर्थात या ठिकाणी जे Marathi कुटुंब आहे ते Dhiraj Deshmukh म्हणून आहेत, त्यांचे बंधू आहेत, त्यांना ही जखमी करण्यात आलेला आहे, त्यांच्यावर हल्ला करण्यात आलेला होता, डोक्याला त्यांच्या जखम झालेली आहे असं या ठिकाणी सकृतदर्शनी समोर येते. आणि आता प्रत्यक्षामध्ये नेमकं काय घडलेलं आहे, कोणी कोणावर हल्ला केलेला आहे, त्याच्यामागची पार्श्वभूमी काय होती, हे सगळं पोलीस तपासाचा भाग आहे. याविषयी निश्चित काही आता सांगता येणं शक्य नाही. सध्या जो काही FIR दाखल झालेला आहे तो Dhiraj Deshmukh यांनी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे जे अमराठी कुटुंब आहे ज्याच्यामध्ये Akhilesh Shukla असं त्यांचं नाव आहे, तर त्यांच्यावर आणि त्यांच्या पत्नीवर हा आरोप करण्यात आलेला आहे की त्यांनीच हे सगळं घडवून आणलं आणि आमच्यावर हल्ला केलेला आहे. आणि त्याच्यामागचं कारण सांगण्यात आलं की तिकडे एक दुसरं कुटुंब जे आहे ते कुटुंब आणि हे Akhilesh Shukla यांच्यामध्ये एक वाद होता. तो वाद कशावरून होता, तर हे Akhilesh Shukla यांची पत्नी ही तिथे धूपबत्ती करत असे आणि त्या धूपबत्तीचा धूर जो आहे त्याचा त्रास या दुसऱ्या कुटुंबाला होत होता आणि त्यातून त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आणि तो वाद मिटवण्यासाठी Dhiraj Deshmukh हे स्वतः किंवा त्यांचे बंधू आणि त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी गेलं किंवा हे सगळं घडत असल्यामुळे ते बाहेर आलं असावं घरातून आणि ते याच्या सगळ्या या प्रकरणामध्ये हा वाद मिटवण्यासाठी ते तिथे गेलं आणि त्यातून मग हा सगळा वाद निर्माण झाल्याचं सांगण्यात येते. म्हणजे प्रत्यक्षामध्ये Marathi आणि अमराठी अशा दोन कुटुंबामध्ये हा वाद सुरू झाला नाही, तर पहिल्यांदाही दोन अमराठीच कुटुंब आहेत तर किंवा त्याच्यामध्ये कळीव कट्टे म्हणून नाव आहे. आता ते अमराठी आहेत की Marathi आहेत ते त्यांच्या नावावरून लक्षात येत नाहीये, पण त्यांच्यामध्ये हा वाद होता आणि त्याच्यामध्ये Dhiraj Deshmukh हे कुटुंब पडलं आणि त्यातून मग हा वाद आणखी वाढला, चिघळला आणि त्यातून या देशमुख कुटुंबावर हल्ला झाल्याचं दिसून येतं. या संदर्भामध्ये Akhilesh Shukla यांनी सुद्धा एक व्हिडिओ बनवून प्रसारित केलेला आहे आणि त्याच्यात त्यांनी काय घटना घडली ते सांगितले. त्याच्यामध्ये ते म्हणतात की इंटिरियरचं मी काम काही काळापूर्वी केलं होतं आणि ते काम करत असताना बाहेर जो शू रॅक असतो ज्याच्यामध्ये बूट चपला वगैरे ठेवल्या जातात, तर तो पहिल्यांदा ज्या ठिकाणी होता तिकडे हलवून, तिकडून हलवून तो दुसऱ्या ठिकाणी ठेवण्यात आला आणि तो कुठेतरी या दोन्ही कुटुंबांना म्हणजे देशमुख कुटुंब असेल किंवा ते कळीवकट्टे कुटुंब असेल यांना ते पसंत नव्हतं आणि त्याच्यावरनं वाद होत होता वारंवार. त्यांच्या पत्नीला म्हणजे Akhilesh Shukla जे आहेत त्यांच्या पत्नीला वारंवार त्यावरनं शिव्या दिल्या जात होता असा दावा शुक्ला यांचा आहे. आणि नंतर हा जो प्रकार घडला की ज्याच्यामध्ये Akhilesh Shukla यांची पत्नी धूपबत्ती करत असताना त्याच्यामधनं पुन्हा वाद निर्माण झाला. त्यामुळे अनेक दिवसांपासूनचा वाद आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यातून हे सगळं घडलेलं आहे. पण अर्थात घडलेली घटना जी आहे ज्याच्यामध्ये रॉडने मारहाण केलेली दिसून येते किंवा जखमी झालेली व्यक्ती आहे, आता हे हल्लेखोर कोण होते, कोणी ते पाठवले होते, कोणाच्या सांगण्यावरनं ते तिथे आले होते, हे सगळं पोलीस तपासाचा भाग आहे. आता ही घटना घडल्यानंतर स्वाभाविकच त्याचा तपास व्हायला पाहिजे, त्यातून ज्या कोणाला शिक्षा व्हायला पाहिजे ती होणं अत्यंत आवश्यक आहे. विधानसभेमध्ये सुद्धा याची चर्चा झाली, त्यावेळेला Devendra Fadnavis यांनी सांगितलं की हे जे Akhilesh Shukla आहेत, जे स्वतः एक सरकारी कर्मचारी आहेत, ते त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याच्या दृष्टीने सगळी प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणजे त्यांनी तुर्तास हा सगळा घटना जी आहे ती त्यांनी घडवून आणलेली आहे असं धरून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली जाईल असं फडणवीसांनी सांगितलेलं आहे. आणि इतरांनी त्या ठिकाणी मागणी केली की हे कठोर कारवाई व्हायला पाहिजे, Marathi माणसावर कसा हल्ला होतो, Marathi माणसाला कसं अपमानित केलं जातं वगैरे वगैरे. तर आता या सगळ्या प्रकरणाचं राजकारण कसं करायचं हा आपल्या इकडचा पहिला उद्देश असतो. म्हणजे हे प्रकरण जे अशा पद्धतीची प्रकरणं कुठे घडतच नाहीत, पहिल्यांदाच कुठेतरी अमराठी माणसाने Marathi माणसावर हल्ला केलाय असं काय घडलेलं नाही, अनेक ठिकाणी अशा घटना घडत असतात.
आणि त्या वैयक्तिक वादामध्ये असतात, वैयक्तिक त्यांच्यामध्ये काय जे काही विवाद असतील पहिल्यापासून त्याच्यातून अशा घटना घडत असतात. इथे सरसकटीकरण जे केलं जातं की सगळेच अमराठी जे आहेत ते सगळे Marathi माणसाच्या विरुद्ध उभे राहिलेले आहेत आणि Marathi माणसाला कुठेतरी मुंबई महाराष्ट्रामधून हाकलून लावायला तयार झालेले आहेत, असं अजिबात वातावरण नाही. पण तसं वातावरण दाखवणं हे राजकीय जे पक्ष असतात, नेते असतात काही, त्यांची एक मजबुरी असते की तसं वातावरण ते दाखवायचं आणि महाराष्ट्रामध्ये कसं अराजक निर्माण झालेलं आहे, असंतोष निर्माण झालेला आहे, त्यातून Marathi माणूस कसा सातत्याने अपमानित होतोय, Marathi माणसाला कसं मारलं जाते सगळीकडे, असं दाखवण्याचा प्रयत्न होतो. प्रत्यक्षात ही घटना एक घडलेली आहे. अशा पद्धतीच्या घटना काही 10-15 घटना लागोपाठ घडल्यात आणि त्यातून आपण हा निष्कर्ष काढलाय असं अजिबात नाही की एकच घटना घडली ज्याच्यामध्ये अमराठी कुटुंब आणि Marathi कुटुंब यांच्यात हा वाद झाला, तर तो लगेच Marathi आणि अमराठी असा वाद आहे आणि अमराठी कुटुंब जे ते Marathi माणसं अन्याय करायला लागलेली आहेत असा सरसकट निष्कर्ष काढता येणार नाही. पण तसा तो काढला जातोय आणि त्याच्यातून मग लगेच मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होते. तर हे सगळं जे घडतंय ही केवळ एक राजकीय स्टंटबाजी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे वाद होत असतात. कुठे अमराठी माणूस जो आहे तो Marathi माणसाला मारहाण करतानाची घटना घडत असतात, कुठे Marathi माणसाने अमराठी माणसाला मारहाण केल्याच्या घटना घडत असतात, कुठे दोन Marathi माणसं सुद्धा एकमेकावर हल्ले करतात, एकमेकाच्या उरावर बसतात, अगदी भावाभावांमध्ये सुद्धा भांडणं होतात, हत्या होतात. हे सगळं घडत असतं. प्रत्येक गोष्टीला आपल्याला एक राजकीय चष्म्यातून जर बघायचं ठरवलं तर त्याला वेगवेगळे अर्थ काढता येऊ शकतात. त्या पद्धतीनेच ही घटना जी आहे त्याकडे बघावं लागेल, कारण याचा राजकीय कसा उपयोग करता येईल, आपल्याला कसं वातावरण चिघळवता येईल, बिघडवता येईल आणि त्यातून Marathi माणसाची मतं कशी आपल्याकडे वळवता येतील याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्यामुळे सगळ्यांनीच याबद्दल सावध असणं आवश्यक आहे. कारण जेव्हा या सगळ्या घटना माध्यमांमध्ये येतात तेव्हा लगेच आपण त्याच्यावर निष्कर्ष काढून मोकळं होणं हे अजिबात योग्य नाही. त्यामुळे जी घटना आहे ती घडलेली आहे, त्याबद्दल जी काय प्राथमिक माहिती आली त्यावरनं आपण निष्कर्ष काढू शकतो. पण तो निष्कर्ष इतका टोकाचा काढू नये की सगळंच महाराष्ट्रामध्ये अमराठी विरुद्ध Marathi काहीतरी चालू झालेलं आहे. पण असा निष्कर्ष लोकांनी काढावा, लोकांनी संतप्त व्हावं, लोकांनी रस्त्यावर उतरावं, एकमेकाची डोकी फोडावीत, अशा पद्धतीचा प्रयत्न निश्चितपणे चालू आहे. फडणवीसांनी कालसुद्धा, म्हणजे आम्ही हा व्हिडिओ बनवतोय शुक्रवारी, तर फडणवीसांनी आदल्या दिवशी जेव्हा विधिमंडळामध्ये भाषण केलं त्याच्यात सुद्धा हेच सांगितलं की काही लोक, काही राजकीय पक्ष, काही शक्ती ह्या अशा प्रयत्न करतायत की महाराष्ट्रामध्ये सातत्याने अशांतता निर्माण व्हावी.
आणि त्याच्यामध्ये मीडियाचा सुद्धा रोल बऱ्याच वेळेला दिसून येतो की त्यांच्याकडे बातम्या आल्या की लगेच त्याचं एक अशा पद्धतीने वातावरण तयार करायचं की सगळीकडे कसा महाराष्ट्रामध्ये अशांतता आहे. आता ही Beed ची घटना घडली, Santosh Deshmukh यांची हत्या किंवा परभणीमध्ये झालेली घटना आहे, Kalyan मध्ये झालेली घटना आहे, आणखी एखाद्या ठिकाणी घडलेली घटना असेल, त्या सगळ्या घटना वाहिन्यांवर अशा दाखवण्यात येत आहेत की बघा अशांत महाराष्ट्र आहे. अशा पद्धतीने कुठेही अशांतता नाही. ज्या ज्या घटना झालेल्या आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत आणि त्या वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये घडलेल्या आहेत. त्यातून सगळा महाराष्ट्र काय अशांत झालेला नाही, पण हे वातावरण तयार करणं हे आवश्यक बनलेलं आहे काही लोकांसाठी, कारण जेणेकरून अशा पद्धतीने विभागणी होईल Marathi आणि अमराठी मतांमध्ये आणि ती Marathi मतं किंवा अमराठी मतं ही आपल्याला मिळतील अशा पद्धतीचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जे आज Marathi माणसाच्या नावाने जे बोंबाबोंब करतायत की Marathi माणसावर अन्याय झाला, Marathi माणसावर अन्याय झाला, त्यांनी सुद्धा Marathi माणसासाठी काय काय केलं याची एकदा उजळणी करणं आवश्यक आहे की काय काय यांनी केलेलं आहे. आज Marathi माणसाबद्दल जे बोलतायत तोच मुंबईतला Marathi माणूस मोठ्या प्रमाणावर पनवेल, वसई, विरार किंवा त्यापुढे बदलापूर असेल, अंबरनाथ असेल या ठिकाणी का झाला, का शिफ्ट झालेला आहे, का तिकडे गेलेला आहे याचा सुद्धा विचार करावा लागेल. तो माणूस काय अचानक गेल्या 2 दिवसामध्ये गेलेला नाहीये, अनेक वर्षांपासून माणूस इकडून तिकडे शिफ्ट होतोय, तिकडे जातोय, तिकडे जाऊन त्याची राहण्याची व्यवस्था करतोय. मुंबईमधला कामगार वर्ग जो होता तो देशोधडीला लागला, त्यांना अजूनही घरं मिळालेली नाहीत. हे सगळं कोणाच्या काळामध्ये झालंय, कोणी त्यांची चिंता व्हायला पाहिजे होती, त्याचाही विचार आपण करणं आवश्यक आहे. तेव्हा एका घटनेवरनं सगळं हे महाराष्ट्रामध्ये अशांत वातावरण झालंय असं अजिबात नाही. या घटनेचा जो काही गुन्हेगार असेल जो कोणी, तर तो पकडला गेला पाहिजे, त्याच्या कारवाई व्हायलाच पाहिजे आणि पोलीस तो तपास करतीलच, त्याकडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे. आणि जेव्हा खरी माहिती येईल ती सुद्धा समोर आली पाहिजे. आज सगळीकडे बातमी येते Marathi आणि अमराठी असा वाद निर्माण झालेले आहे, Marathi माणूस कसा हाल सोसतोय बघा महाराष्ट्रामध्ये, अशा पद्धतीचं एक वातावरण तयार केलं जाते. प्रत्यक्षामध्ये ही एक घडलेली घटना आहे, त्याकडे केवळ Marathi अमराठी न बघता आपण त्याचं काय नेमकं त्याच्यामागची पार्श्वभूमी आहे, त्यातला खरा गुन्हेगार कोण आहे, त्याच्यामागचं कारण कोणतं आहे, हे जेव्हा पोलीस तपास पूर्ण होईल तेव्हा समोर येईल. तर त्या अनुषंगाने सगळ्यांनी सावध राहणं, कारण येत्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका आहेत, अशा वेळेला Marathi अमराठी, Marathi गुजराती असे वाद निर्माण करण्याचा वारंवार प्रयत्न होणार आहे. आत्तासुद्धा अनेक वेळेला आपण पाहतो मोदी शाह यांचं नाव का घेतलं जातं, तर ते गुजराती आहेत, ते महाराष्ट्रावर कसा अन्याय करतायत असं वारंवार सांगितलं जातं. ते नरेटिव्ह जाणीवपूर्वक केलं जातं की गुजराती माणसंही Marathi माणसं अन्याय करतायत असं दाखवण्याचा प्रयत्न होतो. त्यातून मग गुजराती आणि Marathi अशी विभागणी होईल. Marathi माणसं जी आहेत त्यांनी आम्हाला मतदान करावं कारण आम्ही तुमची बाजू घेतली, आणि गुजराती माणसं कोणाला करायचं ते मतदान करतील.
तर हे सातत्याने नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतोय. त्या जाळ्यामध्ये न फसता लोकांनी या बातम्या ज्या आहेत ते त्रयस्थपणे पाहिल्या पाहिजेत आणि त्याचा त्रयस्थपणे विचार केला पाहिजे. जोपर्यंत पोलीस तपास पूर्ण होत नाहीये, खरे गुन्हेगार समोर येत नाहीये, तोपर्यंत कोणताही निष्कर्ष काढता कामा नये. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.